नमस्कार, मी हरीश, आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, तिवसाचे आमदार व तसेच अमरावती काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा यशोमतीताई ठाकूर यांना अचानकपणे 18 सप्टेंबर 2024 रोजी 11 वाजता नंतर जाग आली की अमरावती शहरात खुलेआम अवैध गुटखा विक्री सुरू आहे आणि त्याचे चार चार मोठमोठे गोडाऊन अमरावती शहरात आहे. एवढेच नव्हे तर जिल्हा प्रशासन त्यांच्याकडून मस्त वसुली करतात असेही वक्तव्य त्यांनी थेट पोलीस आयुक्तालयात घुसून चक्क पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या कॅबिनमध्ये मोठमोठ्या आवाजात गोंधळ घालत केला. मित्रांनो, आता प्रश्न असा उपस्थित होतो की यशोमतीताई ठाकूर यांना आत्ताच गुटखा विरोधात आठवण का आली? त्यांना अद्यापपर्यंत दिसत नव्हते काय की अमरावती शहरात छोट्या मोठ्या गल्ली बोळ्यातील पानठेले व किराणा दुकानात खुलेआम गुटखा विक्री सुरू आहे? जाऊ दे, असेल काही ऐकली गुटखा किंगची फोनवरील त्यांच्या विरोधात रेकॉर्डिंग असो, परंतु थेट पोलीस आयुक्त यांच्या कॅबिनमध्ये घुसून अशा प्रकारची दमदाटी घालणे व जोरजोरात गोंधळ घालणे हे कितपत योग्य आहे? जर एखाद्या सामान्य नागरिक किंवा आंदोलनकर्त्यांनी असे केले असते तर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सामान्य माणसाला अशाच प्रकारे बसवून त्यांची समजूत काढली असती का? असो, आता यशोमतीताई ठाकूर यांना Amravati City News चॅनलचा असा प्रश्न आहे की जेव्हा महाराष्ट्रात 2020 ते 2022मध्ये महाविकास आघाडीची सरकार होती तेव्हा कोरोना काळही होता, आपण अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्रीही होते, तेव्हा अमरावती सिटी न्यूज चॅनलद्वारे अमरावती शहरात महाराष्ट्र सरकारने बंदी घातलेला अवैध प्रतिबंधित गुटखा विक्री खुलेआम सुरू आहे व त्याचा करोडो रुपयाचा हेरफेर प्रत्येक दिवशी होत आहे असे अनेक एक ना अनेक बातम्या चॅनलवर प्रकाशित केल्या होत्या. इतकेच नव्हे तर आमचे परिचित डॉक्टर मोहीन देशमुख यांनी अवैध गुटखाबाबत आपल्याला निवेदनही दिले व आपल्या कित्येक भेटी घेतल्या, परंतु आपण या बाबीची कोणतीच दखल त्यावेळी सरकारमध्ये असताना नाही घेतली. तेव्हा डॉक्टर मोहीन देशमुख आम्ही ठरवले की या सर्व अवैध गुटखा विरोधात हायकोर्टात जायचे आणि याचिका दाखल करायची व त्यावेळी 2020 व किंवा 21मध्ये हायकोर्टात अवैध गुटखा विरोधात याचिका दाखलही करण्यात आली व यामध्ये हायकोर्टाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यावेळचे आणि उपमुख्यमंत्री आणि अमरावतीचे जिल्हाधिकारी व अमरावती पोलीस आयुक्त, अन्न व औषध प्रशासन व इतर विभागाला नोटीसही बजावल्या. तेव्हा या नोटीसचे उत्तर म्हणून जिल्हा प्रशासनाने सांगितले की अमरावती शहरात गुटख्याचे असे कोणतेही गोडाऊन नाही, पहिले जे होते त्यावर आम्ही कार्यवाही केले आणि ते सर्व बंद झाले असे लिखित हायकोर्टात त्यांनी दिले. तेव्हा आता मित्रांनो प्रश्न असा उपस्थित होतो की एक तर जिल्हा प्रशासन, अमरावती जिल्हा प्रशासन खोटा बोलत आहे किंवा आपल्या आमदार यशोमती ताई ठाकूर खोट्या बोलत आहे की शहरात गुटख्याचे चार चार मोठमोठे गोडाऊन आहे? तेव्हा मित्रांनो, आपल्याला या सर्व प्रकरणावर काय वाटते? अमरावती शहरात गुटख्यावाल्यापासून जेव्हा चालू असेल, कारखाने असेल, तर भ्रष्ट अधिकारी कोण आहे तो वसुली करणार? आणि यशोमती ठाकूर यांनी विधानसभा निवडणुकी येताच का आठवण आली का अमरावती शहराच्या मध्ये मोठमोठे गुटख्याचे गोडाऊन आहे आणि IG रँकचे IPS अधिकाऱ्यासमोर असे जाऊन अरेरावी करणे, दमदाटी करणे, गोंधळ घालणे हे किती शोभनीय आहे? आपल्याला काय वाटते या सर्व कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जेव्हा कुणी काही बोलतो तेव्हा यशोमतीताई ठाकूर काय म्हणते की महाराष्ट्राची ही संस्कृती नाही आहे, परंतु तुम्ही स्वतः IPS लेवलच्या अधिकाऱ्यासमोर जाऊन असे अरेरावी करता, दमदाटी करता, समाजामध्ये काय मेसेज जाणार आहे? ही तुमची संस्कृती आहे काय? अमरावती जिल्ह्याची संस्कृती आहे का ही? खूप प्रश्न उपस्थित होत आहे आणि नागरिकांमध्ये संभ्रम झालेला आहे का यशोमतीताई ठाकूर यांचे असे वागणे योग्य आहे का? मित्रांनो, आपल्याला सर्व या बाबीवर काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा अमरावती सिटी.